हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल असे लहान चिमुकले गाणे म्हणत होते. लहान चिमुकल्यांना राधाकृष्ण शाळेत बनवले होते आणि सांस्कृतिक वारसाचे जतन करण्यासाठी, विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचा आत्ममनोबल वाढवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने सदर वेशभूषा स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत सर्व विद्यार्थ्यांनी विशेष सहभाग घेतला. कार्यक्रमात पालकांनी सुद्धा विशेष सहकार्य केले, सक्रिय सहभाग घेतले. या स्पर्धेत मार्गदर्शक म्हणून अंकिता येवले, निशा बचले, प्रीती बेलकर यांनी सहकार्य केले आणि चिमुकल्यांची पूजा यशस्वी कम्प्युटर इन्स्टिट्यूटचे संचालक मुकेश व संचालिका हिना यांनी केले. सदर शाळेला सर्व पालकांकडून खूप पसंती मिळाली आहे. असेच सहकार्य पालकांकडून मिळेल अशी आशा न्यू डिजिटल CSC बालविद्यालय काटकुंभचे संचालक राकेश यांनी व्यक्त केली. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.